आज आपण पाहणार आहोत चाळीस साईजच्या ब्लाऊजची परफेक्ट अशी ही फिटिंग असणार आहे आणि हे आहे प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे. या ब्लाऊजचा आपण पूर्ण अस्तर टिच करून घेतलेला आहे. तर फिटिंग कशी करायची, एकदम फिटिंग परफेक्ट फिटिंग कशी करायची ते या व्हिडिओमध्ये पाहू. आणि ज्यांचा कोणाचा पफ प्रिन्सेस कट ब्लाऊजचा पफ जर येत नसेल परफेक्ट तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि पाहू शकता या प्रकारे आपण परफेक्ट अशी ही फिटिंग करणार आहोत. तर याप्रमाणे आपल्याला जोडून घ्यायचं आहे एकदम, आणि जोडताना मात्र खालूनच सुरुवात करायची आहे जोडण्यासाठी, कारण वरून जर कमी जास्त झालं तर आपण थोडंसं कट करून घेऊ शकतो, पण खालून कमी जास्त झालं तर जे शेप आहे आपण जो व्यवस्थित शेप दिलेला आहे तो बिघडतो. तर याप्रमाणे आपल्याला जोडून घ्यायचं आहे एकदम परफेक्ट. तर पाहू शकता एकदम कटोरीसारखं परफेक्ट असं आपलं हे आलेलं आहे प्रिन्सेस कट. तर याप्रमाणे तुम्हालाही शिकायचं असेल तर हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघावा लागणार आहे. म्हणजे आता आपण इकडची साईड जोडून घेऊया. या प्रकारे पाहू शकता या प्रकारे अशी ही छान असा प्रिन्सेस कट आपला तयार झालेला आहे. आणि एकदम हलक्या हाताने न वडता आपण हे जोडून घ्यायचं आहे, म्हणजे कुठं चोळ येत नाही किंवा वडल्यासारखं वाटत नाही, तर वरून असा प्लेट्स रिंकल्स वगैरे दिसत नाही. तर एकदम हलक्या हाताने आपल्याला हे जोडून घ्यायचं आहे परफेक्ट. तर पाहू शकता एकदम असं व्यवस्थित आपलं. आणि तुम्हाला जर वाटलं तर आपला पफ जरा कमी वाटतोय तर थोडंसं अजून म्हणजे टिप मारून घ्यायची, म्हणजे परफेक्ट असा आपला हा पफ तयार होतो. तर हा प्रिन्सेस कट ब्लाऊज एकदम परफेक्ट असा आपण ही स्टिच करून घेत आहोत. आता आपल्याला आपण समोरच्या बाजूला पट्टी लावलेली नाही, मागच्या बाजू मात्र आपण पूर्ण क्लिअर करून घेतलेली. असेच याच प्रकारे आपल्याला करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला अंदाज कळतो. समोरची बाजू आपण अर्धा इंच जास्त ठेवलेली असते आणि ती कमी जास्त होऊ नये यासाठीच आपण हे आता पाहू शकता आपण हे एक साईड आपण व्यवस्थित करून घेतलेली आहे आणि शिलाई मार्जिन ठेवून जी पट्टीला आपली शिलाई लागते ती पट्टी मार्जिन ठेवून आपण हे असं या प्रकारे करून घ्यायचं आहे. फिनिशिंग म्हणजे हे कट करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता या प्रकारे आपल्याला कटिंग करून घ्यायची आहे आणि आपण आता पट्टी लावणार आहोत. आणि पट्टी मात्र एकदम छोटी काढायची, एक वरची जी आपण त्याच्यावर टीप मारून घेणार आहोत एकदम पाव इंच शिलाई येईल अशीच आपल्याला ही पट्टी झाली पाहिजे आणि तेवढ्याच आकाराची आपल्याला ही पट्टी कट करून घ्यायची आहे. याच्यावर दाब टीप देऊन घेऊया.
आणि हा परफेक्ट असा हा फिटिंगचा व्हिडिओ आहे. ज्यांना कोणाला फिटिंग परफेक्ट जमत नसेल आणि प्रिन्सेस कटमध्ये काही म्हणजे चुका होत असतील, त्यांचा पप वगैरे असं व्यवस्थित येत नसेल तर हा व्हिडिओ पाहून तुम्हाला नक्कीच तुमची आयडिया येणार आहे. कारण प्रिन्सेस कट म्हटलं की पप आवश्यक आहे आणि तो पप यावा यासाठी व्यवस्थित अशी ही फिटिंग असायला हवी, म्हणजे पप आपला चांगला क्रिएट होतो, नाहीतर एकदम फ्लॅट असं जो आकार असतो तो चांगला येत नाही आणि दबल्यासारखं होतं, गिऱ्हाईक नाराज होतं. तर याप्रमाणे तुम्हाला करून घ्यायचं आहे परफेक्ट. आता पाहू शकता आपण ही जोडलेली आहे, याच्यावर आपण डबल शिलाई करून घेणार आहोत समोरच्या गळ्यावर, कारण ज्यावेळेस आपण गळा पलटून घेतला त्यावेळेस फक्त एक टंचन सोडून आपण शिलाई मारली होती. आता आणि एकदम म्हणजे कडेने शिलाई मारायची, म्हणजे फिनिशिंग जी असते ती परफेक्ट येते. आता इकडची सुद्धा बाजू आपण जोडून घेऊया आणि मागचा आणि पुढचा भाग आपला एकदम परफेक्ट होता झालेला आहे. जर मागचा भाग पुढचा भाग कमी जास्त झाला तर ब्लाऊज समोरचा गळा असा उतरतो, तर ते उतरू नाही, त्याच्यासाठी मागचा आणि पुढचं एकदम परफेक्ट यायला पाहिजे. मा म्हणजे शोल्डर आणि खालची जी आपली पट्टी असते ती व्यवस्थित यायला पाहिजे, म्हणजे उंची करेक्ट पाहिजे, तरच तुमचं ब्लाऊज उतरत नाही, नाहीतर ब्लाऊज उतरतं. तर या प्रकारे तुम्हाला करून घ्यायचं आहे परफेक्ट. आपण हे मशीन चाय करून घेतलेले आहेत, तुम्ही हातानेही करून घेऊ शकता. या प्रकारे आपल्याला परफेक्ट आपण हे व्यवस्थित असं करून घेतलेलं आहे. आता आपल्याला फिटिंग करायची, तर आपली कंबर आहे तेहतीस इंच, कंबर किती आहे तेहतीस, तर आपण काय करायचं, सव्वा आठ, सव्वा आठवर खून करायची करेक्ट. तर आता आपलं हे सेंटर आणि परफेक्ट आपलं हे कंबर झालं आणि परफेक्ट असं मोजून घ्यायचं या प्रकारे.
आणि ही अशी टीप मारून घ्यायची सुईच्या बाजूने. ज्यावेळेस आपण फिटिंग करतो त्यावेळेस ती आतून जाते आणि जी आपली फिनिशिंग येते ती अशी परफेक्ट येते, दोरे वगैरे निघत नाहीत आणि जर कडक ब्लाऊज असेल तर टोचत नाही. त्यासाठी ह्या ट्रिक्स वापरायच्या. आणि ही टीप जी आहे म्हणजे जे दोऱ्याचं आपण हे उ-, सुईच्या बाजूने शिवून घेतो त्यात उलट्या बाजूने जातं आणि फिनिशिंग खूप छान येते. या प्रकारे आपल्याला करून घ्यायची आहे परफेक्ट. आता आपण व्यवस्थित असं हे करून घेतलेलं आहे. काच बटन पट्टीवर काच बटन पट्टी ठेवायची, अजिबात कमी जास्त होत नाही. आणि नाहीतर बऱ्याचदा काय होतं, सेंटर, सेंटर न काढता तुम्ही जर जोडलं तर एक साईड कमी होती, एक साईड जास्त होती आणि जो मागचा गळा टाकलेला आहे तो तिरका होतो. तर तुम्हाला सेंटर काढणं आवश्यक आहे. आता आपण काय करून घ्यायचं आहे, मोंढा आपल्याला किती आहे तेवढा आपण, अ, बरोबर करून घ्यायचा. आता आपला मोंढा नऊ इंच आहे तर आपण नऊ इंचावर आता खून करून घेतलेली आहे आणि आप-, आपल्याला छातीचं माप काढायचं आहे. अगोदर आपण मोंढ्याचं माप काढलं, आता छातीचं माप काढायचं आहे. तर पाहू शकता आता आपलं दोन इंच वाढलेलं आहे छाती दोन. बऱ्याच वेळेस असं होतं की आपली छाती वाढलेली असती, तर काय करायचं, छाती जर वाढली, आपला मोंढा बरोबर आहे पण छाती वाढली, हे मात्र तुम्हाला ही ट्रिक्स लक्षात ठेवायची. आपली छाती वाढलेली आहे, मोंढा बरोबर आहे, तर काय करायचं, आपल्याला मोंढ्याच्या ठिकाणी आपण अर्धा ते पाऊण इंच कट करायचं. मोंढा जर कट केला तर छाती कमी होती, हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. आणि इथंच बरेच जण चुकतात आणि पाठीमागून घोळ येतो, चोळ येतो, तो येत नाही आणि मोंढा फिट्ट करतात, बरोबर करतात आणि छाती लूज ठेवतात, त्यामुळं पाठीमागून चोळ येतो. तर या प्रकारे मोजून घ्यायचं आहे आपल्याला. तर आता आपलं परफेक्ट असं आलेलं आहे, करेक्ट छाती आलेली आहे. आता आपण बाही लावून घ्यायची आहे, पाहू शकता. आणि बाहीला सुरुवात करताना सेंटरपासूनच करायची, म्हणजे कमी जास्त होत नाही. नाहीतर काय होतं, तुम्ही जर एक साईड जोडलं गेलं की एक साईड कमी होती किंवा एक साईड जास्त होती आणि जे बाहीचा जो आकार आहे तो असा तिरका होतो, बाही पिळती, त्यापासून त्यामुळं सेंटरपासूनच सुरुवात करायचं. आणि व्हिडिओ मात्र तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरायचं नाही. असे महत्त्वाचे हे व्हिडिओ आहेत, तुम्हाला याचा फायदा होणार आहे, शिकणाऱ्या लोकांना याचा खूप फायदा आहे. आणि फ्रीमध्ये शिका, कारण ऑनलाईनसुद्धा म्हणजे तुम्ही पैसे देऊनसुद्धा असंच शिकता, त्यापेक्षा बेटर आम्ही तुम्हाला फ्रीमध्ये इतकं चांगलं शिकवतो. तर त-, याचा तुम्ही पूर्ण फायदा घ्या आणि तुम्ही तुमचं ब्लाऊजचं स्वप्न पूर्ण करा. तर या प्रकारे आपली ही बाही लावून झालेली आहे आणि आता आपण दुसरीसुद्धा आता अशीच लावून घेणार आहोत.
तर आपली दुसरीसुद्धा बाही लावून झालेली आहे. आता आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. या प्रकारे टीप मारून घ्यायची, उलटं सुलटं करायचं आणि टीप मारून घ्यायची परफेक्ट. अशी टीप मारून घेतल्यावर आता आपण जिथून खून केली होती तिथून आता आपली ही टीप येणार आहे परफेक्ट. आपण मोंढ्याला कट दिलेलाच आहे, त्याच कटवरून घ्यायचा आहे. आपला दंडघेर आहे सव्वा सहा इंच, तर यानुसार आपल्याला पूर्ण असं हे आता दुसऱ्या साईडने सुद्धा एकदम परफेक्ट असा. आणि या प्रकारे तुम्ही फिटिंग करू शकता आणि केल्यावर मला नक्की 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 मेसेज करून सांगा की या फिटिंगनी तुमचं ब्लाऊज कसं आलं. तर ही आहे आपली अशी परफेक्टवाली फिटिंग. पंचवीस सव्वीस वर्षाचा अनुभव एकदम इझी करून सांगितलेला आहे. जेवढं सोप्यात सोपं सांगता येईल तेवढं सोप्यात सोपं सांगितलेलं आहे आणि एकदम सु सुटसुटीत कमी वेळेमध्ये फिटिंग परफेक्ट येणार, शंभर टक्के खात्री. ब्लाऊज कधीच बिघडणार नाही, कधी कमी जास्त होणार नाही, ही शंभर टक्के खात्री. पूर्ण ब्लाऊज झाल्यावर चेक मात्र शंभर टक्के करायचं, म्हणजे ब्लाऊज गिऱ्हाईकाच्या हातात देताना तुम्हाला कोणतंच टेन्शन आलं नाही पाहिजे. असं एकदम परफेक्ट असं आपलं हे ब्लाऊज आता पाहू शकता. मोंढ्यावरची शिलाई आपली एकदम परफेक्ट, एकावर एक कमी जास्त अजिबात नाही. तर अशी परफेक्ट फिटिंग शिका आणि छान असे तुमचे ब्लाऊज शिवा. तर ही होती आजची आपली प्रिन्सेस कट ब्लाऊजच्या चाळीस साईजच्या ब्लाऊजची मॅजिक अशी फिटिंग. सगळ्याला समजेल, सगळ्याला कळेल अशीच सोप्यात सोपी ही आपली परफेक्ट फिटिंग. सगळं चेक करायचं, बाही लांबी चेक करायची, कमी जास्त असेल तर. बऱ्याचदा काय होतं, आपण ब्लाऊज सगळं चेक करत नाहीत, पण एक आता पाहू शकता आपण बाहीवर बाही ठेवलेली आहे. आता आपण पाहूया आपली बाही थोडीशी एक कमी जास्त झालेली आहे. ज्यावेळेस आपण बाही जोडतो त्यावेळेस ते कमी जास्त झालं तर व्यवस्थित असं करून घ्यायचं. तर पाहू शकता या प्रकारे आपलं हे ब्लाऊज झालेलं आहे. आणि ह्या जुन्या साडीचं आपण या साडीचा घागरा शिवणार आहोत आणि त्याच्यातलंच आपल्याला हे ब्लाऊज आहे. आपण जुन्या साडीतून हे ब्लाऊज असं परफेक्ट शिवलेलं आहे.